आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायतीच्या वतीने घर घर संविधान कार्यक्रमाअंतर्गत आयोजित प्रश्नमंजुषा स्पर्धा मीराबाई कन्या high school, Janata high school, ND Marathe high school, MHSS high school Shindkheda येथे उत्साहात साजरा केला गेला. शासनाच्या सूचनेनुसार मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदखेडा शहरामध्ये घर घर संविधान कार्यक्रम अंतर्गत जनजागृती करण्यात आली आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 23 जानेवारी रोजी नगरपंचायतीच्या वतीने स्थानिक माध्यमिक शाळांमध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धा उत्साहात साजरी झाली. नगरपंचायतीच्या वतीने आयोजित प्रश्नमंजुषा स्पर्धेत सुमारे 1200 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांचा नगरपंचायतीच्या वतीने 26 जानेवारी रविवार रोजी सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ यांच्या सूचनेनुसार प्रश्नमंजुषा स्पर्धेकरिता नगर परिषद अधिकारी आणि कर्मचारी यांचे पथक नेमण्यात आले होते. तर त्यामध्ये नगरपंचायतीचे पाणीपुरवठा इंजिनियर विपुल साळुंखे, लेखापाल दिनेश बागुलकर, निरीक्षक गणेश पवार, आरोग्य निरीक्षक राजेंद्र चौधरी, इंजिनियर अमरदीप गिरासे यांनी पर्यवेक्षक म्हणून काम पाहिले. तसेच रवींद्र पाटील आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिनेश फुलपगारे यांनी समन्वयक म्हणून जबाबदारी पार पाडली. प्रश्नमंजुषा स्पर्धेकरिता सहभागी शाळेंमधून मीराबाई कन्या हायस्कूलचे मुख्याध्यापक JP Patil, जनता हायस्कूलचे मुख्याध्यापक S Patil, ND Marathe हायस्कूलचे मुख्याध्यापक संपादक अमोल मराठे, MHS हायस्कूलचे मुख्याधिपती N Patil यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर प्रश्न मंजुषा स्पर्धेसाठी नगरपंचायत कर्मचारी सुनील पाटील, आकाश पवार, विवेक डांगरीकर, मच्छिंद्र सैंदाने, अजय डोडवे, जयेश वाघ, सुमित माळी, दीपक जाधव, ज्ञानेश्वर पिठे यांनी परिश्रम घेतले.
संविधानाचा अमृत महोत्सव या कार्यक्रमाअंतर्गत शिंदखेडा नगरपंचायतीने प्रश्नमंजुषा आयोजित केलेली होती. सदर प्रश्नमंजुषा कार्यक्रमामध्ये शिंदखेडा शहरातील 4 शाळांनी सहभाग घेतला आणि सर्व शाळांमधील विद्यार्थी आपण एक वयोगट केला होता, 8 ते 10 या इयत्तांमध्ये मुलांचा आपण समावेश केला होता. आणि शाळेमध्ये पूर्ण शहरामध्ये आपण विचार केला तर जवळपास 1200 मुलांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि उत्स्फूर्तपणे सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनीही आपल्याला त्याच्यात सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्व शाळेचे मुख्याध्यापक यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज आमच्या MHSS हायस्कूलमध्ये MHSS high school आणि शिंदखेडा नगर पंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने घर घर संविधान या उपक्रमांतर्गत इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांची प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. त्याबद्दल आम्ही नगरपंचायतचे CO माननीय सचिन वाघ सर, त्याचप्रमाणे इतर त्यांचे सर्व सहकारी मित्र यांचे आम्ही विशेष आभार मानतो.
पंचायत शिंदखेडा तसेच मीराबाई गर्ल्स हायस्कूल शिंदखेडा यांच्या संयुक्त विद्यमानाने आमच्या या मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये इयत्ता आठवी, नववी व दहावी या वर्गातील विद्यार्थिनींसाठी शासनाने आदेश दिल्याप्रमाणे हर घर तिरंगा या अंतर्गत, हर घर संविधान या अंतर्गत आमच्या मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये विद्यार्थिनींसाठी सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये आमच्या सर्व विद्यार्थिनींनी हिरिरीने भाग घेतलेला असून त्या विद्यार्थिनींनी चांगल्यापैकी या ठिकाणी आम्हाला प्रोत्साहित केलेलं आहे. त्या विद्यार्थिनी चांगल्यापैकी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत. धन्यवाद.
प्रतिनिधी संजय कुमार महाजनसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.